आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
नगर परिषद नगरपालिका मतमोजणीची तारीख बदलली, उमेदवारांना वेटिंगची लागण, उत्सुकता शिगेला. सांगली जिल्ह्यातील लक्षवेधी ठरलेल्या ईश्वरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज दिनांक 2 डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया अत्यंत उत्साहात आणि शांततेत पार पडत आहे. मतदारांनी मोठ्या संख्येने आपला मतदानाचा हक्क बजावत लोकशाहीच्या उत्सवात सहभाग घेतला. मात्र मतदानानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी म्हणजेच 3 तारखेला मतमोजणी होणार असल्याने तहसीलदार कार्यालयात जय्यत तयारी करण्यात आली होती. यासाठी खास मंडप उभारून कर्मचाऱ्यांची नेमणूकही झाली होती. जी मतमोजणी अवघ्या 24 तासात होणार होती, ती आता थेट 21 डिसेंबर 2025 रोजी होणार असल्याचे प्रशासनाने जाहीर केले आहे. मतमोजणीच्या तारखेत अचानक झालेल्या या महत्त्वपूर्ण बदलामुळे ईश्वरपूरच्या राजकीय गोटात मोठी खळबळ माजली आहे. मतमोजणीसाठी तब्बल 18 ते 20 दिवसांचा कालावधी लागणार असल्याने व्हेंटिलेटरवर राहिलेल्या उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. या बदललेल्या तारखेमुळे रिंगणात असलेल्या सर्वच उमेदवारांना आता जवळपास 3 आठवड्यांपेक्षा अधिक काळ निकालासाठी वेट करावा लागणार आहे. स्थानिक राजकारणाच्या भाषेत बोलायचं झाल्यास या उमेदवारांना आता खऱ्या अर्थाने व्हेंटिलेटरवर राहावे लागणार आहे. प्रचाराचा ज्वर आणि मतदानाचा उत्साह शांत झाल्यावर आता निकालाची ही लांबलेली प्रतीक्षा उमेदवारांची आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची कसोटी पाहणार आहे. मतपेटीत बंद झालेल्या भविष्याची उत्सुकता आणि आतापर्यंत केलेल्या प्रचंड मेहनतीचे व खर्चाचे फलित काय असेल या चिंतेमुळे उमेदवारांची धाकधूक शिगेला पोहोचली आहे. प्रशासकीय स्तरावर हा बदल का करण्यात आला याबद्दल निश्चित माहिती अद्याप समोर आली नसली तरी या निर्णयामुळे ईश्वरपूर नगरपालिकेच्या सत्ता स्थापनेची उत्सुकता अधिक वाढली आहे. 21 डिसेंबरला मतपेटीतून कोणाचे भाग्य उघडते आणि कोण ईश्वरपूरच्या नगरपालिकेचा कारभार हाती घेतो याकडे आता संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.